तर मित्रांनो, आता दाखवतो तुम्हाला खसाना. एक सेकंड. आपल्या ओल्याच्या टिक्कीमध्ये किती खसाना हे दाखवतो. आपला मातोश्रीचा सकाळी गेले ना, येताना काय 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 रस्त्यानं गाड्यावर दिसेल ना ते आणत राहतात. बाय, इथं काय काय दिसायला, कोथिंबीर, मोसंबी, तुरू. ते वाटतंय का ओलाचा कप्पा त्या सामानासाठी ठेवलाय असं वाटायला मला. हा होय, कसं असणं चालू आहे. आणि माझा चालू आहे बरेश, म्हणून दाखवू शकत नाही मी तुम्हाला माझा चेहरा, कारण मी बरेच करतोय, कारण माझी सकाळ आत्ता झाले. ठीक आहे. आणि आपली कार लावून चालू केलंय. आपली कार इथं चालू आहे. ठीक आहे, पट्टशीरपणे पट्टशीरपणे इथं कार आपली चालू केली आहे त्याला, कारण कारला गरम होऊ द्यावं लागते म्हणून. कसं आहे, एक नंबर. कसं दिसायला इथं चालू यांची आपलं घर हा. आणि इथं आलोय आपण मधाल, बाहेर कार करमवलेले. आणि तुम्हाला दाखवतो क्यूट आपली फॅमिली कसं आहे. एक मेंबर कसा आहे क्यूट. माझ्याकडे लॅब एक होता, पर लॅबला थोडंसं दुसरीकडे सोडलं, कारण दोन दोन कुत्रे हँडल होणं झाले नाही त्याच्यामुळे. मग ते बघा क्युटी किती हा उसाड आहे ना. मग माझा चालू आहे बरेच. हा, ते आमची माझं सुद्धा अँगल अंडर होय. तुम्हाला इकडे इकडे आले इकडे. हा बोला, दोन शब्द आले.
हाय, आता आले मी जॉबहून.
ती ओला आपले विशेष हार्ड आहे ना. तर चला, मी आलो आता माझ्या रूममध्ये. इथं थोडासा रमणा अशीच पडलेला आहे म्हणून इग्नोर मारा. आणि माझं चालू आहे बरेच. किती वाजले आता? आता वाजले किती? 1 वाजलाय. आज तुमच्या फार उशीर झाला उठायला, त्यामुळे. आणि तुमचा भाऊ रोज लवकरच उठतो. ठीक आहे. आणि मोबाईल माझा नाही, मोबाईल माझा दुसरीच आहे. ठीक आहे, माझा मोबाईल चार्जिंगला लावला आहे, त्यामुळे ते कवर तुम्हाला पिंक दिसते. ठीक आहे, इग्नोर मारा. या ते आपले फोटो कसे आहे, विषय आहे. ते माझा छोटासा सेटअप पीसीचा, पर विषय आहे पीसीचा दिसायला बारीक आहे, बरं एकच नंबर बीसीची क्वालिटी. ठीक आहे, तुम्हाला भेटतो मी माझं काय म्हणतात बरेच आल्यानंतर भेटतो तुम्हाला. तर कसं काय मित्रांनो, आता आपलं झालेलं आहे फ्रेश ते झालेलं आहे आपण बरेच ते करून. आता ना थोडंसं प्रोटीन पाहिजे बॉडीमध्ये, म्हणून केळी खाऊ. बघा केळी आणलं आहे फ्रेश. आपल्याकडे तर एक दोन दिवसात केळी आलेलीच राहते. केळी, मोसंबी, ठीक आहे, असं नारळ आहे सगळं, म्हणजे कोकोनट मिल्क ते सगळं विशेष आड आहे, कारण बॉडीला प्रोटीन लागतंय हो, म्हणून आपण केळी काटकात बोलतो. पण कसं काय मित्रांनो, दिसायला काय अँगल अँगल दिसायला? हां, आता थोडंसं आपण जमिनीवर बसलेला माणूस आहे, म्हणून आपण जमिनीवर असं माणूस आपण जमिनीवर बसून खायचं फर्स्ट क्लास केळी. कारण जिममध्ये ते केल्यामुळे ना मला ते सांगितलेलं आहे, एकदम प्रोटीन मेंटेन पाहिजे हो, ताकदसाठी प्रोटीन खूप इम्पॉर्टंट आहे. बघा पाण्याचा आवाज बाहेरून येऊ लागलाय. आमची मातोश्री काय तर पाण्यासोबत खेळत बसले, म्हणून इग्नोर मारा त्याला.
असं प्रोटीन इम्पॉर्टंट आहे म्हणून अशी केळी खायला पाहिजे सकाळी, ठीक आहे. त्याच्यात प्रोटीन राहतं, थोडंसं कॅलरीज मेंटेन करावं लागतं, त्याच्यामुळे केळी खाणं खूप इम्पॉर्टंट आहे. डॉक्टरसुद्धा म्हणतात की बाबा केळी खावा, प्रोटीनशिवाय बॉडी नाही मेंटेन करा, ठीक आहे. बॉडी पाहिजे हो, पण फर्स्ट क्लास केळी खायचं सकाळ सकाळी, ठीक आहे. असं ओपन करायचं आणि मस्त क्लास केळी खाणं खूप चांगलं राहतं बॉडीसाठी आणि शरीरासाठी, आपल्या मेंटल हेल्थसाठी बरं का, ग्रो करण्यासाठी. मग काय म्हणतो अजून, आपण आपल्या चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असंच कंटेंट बनवतो, म्हणजे हवा आपण काय म्हणतात की व्लॉग टाईपमध्ये आपण व्लॉग बनवणार आहे, ठीक आहे. ते म्हणजे माझ्या लाईफमध्ये काय असेल माझं रुटीन ते मी शेअर करत राहील असं सगळं. कारण मी आधीच माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणलो आपल्या बनवायचं फॅमिली, फॅमिली म्हणलं ना एकच नंबरचं, पण महाराष्ट्राचं जय महाराष्ट्र, म्हणून मला तेच पाहिजे. माझ्या फॅमिलीमध्ये ना सगळे असे हेल्थी खाणारे लोक पाहिजेत, म्हणजे एकदम प्रोटीन ते मेंटेन करणारे. नाही तर वीक माणसाचं काम नाही हो या दुनियामध्ये, म्हणून असं चांगलं ताकदवर पाहिजे, ठीक आहे. असं कसं आहे आता थोडीशी उतरलं म्हणा मसल, बरं येतं येतं हळूहळू ग्रोथमध्ये. काय म्हणता तू? हां, आणि आपलं काय म्हणतात, काल का परवा मी एक व्हिडिओ सोडला होता. कोणता व्हिडिओ होता तो दवा बघा, म्हणून केळी खावलेले आठवण्यासाठी. माझा कोणता व्हिडिओ सोडला होता तो काल का परवा?
राईस.
हा, फ्राय राईसचा व्हिडिओ सोडला होता मी रात्री 12 वाजता. काय करणार, त्यावेळेस मला ना भूक लागली होती. त्याच्या आधी माझा सोमवार होता, मी सोमवार पकडतो कारण महादेवाचा तर भक्त आहेच मी. त्या टॅटू बघा कसा आहे टॅटू, महादेवाचा खूप आपले परमपितासारखे येतो, म्हणून सोमवार मी पकडतो. सोमवार नंतर मंगळवार लागला, तुमच्या भावाला लागली भूक, मग भूक तर भूक आहे ना यार. सोमवार संपला 12 वाजता, 12च्या नंतर मंगळवार, मग उठलो 12:30 वाजता, मस्त फ्राय राईस केला. काय सांगू, ते व्हिडिओ तुम्ही नाही बघितला असेल तर जाऊन चॅनलवर बघा. आणि मला तर माहीत नाही माझे व्हिडिओ किती जण बघतात नाही बघतात, कारण चॅनल नवीन असल्यामुळे खूप नवीनच लोक बघणार, जुने तर कोण नाही आहे. आणि किती 200च्या आसपास सबस्क्रायबर झालेत, 198, त्याच्यावर काय 11-12 ना गरीब माणसं काय करा मग की एकात बसू काय सबस्क्रायबर तर वाढणार असं पण नाही आहे व. मग असं की काय ते मी एन्जॉय करतो. असंच काय दाखवायसारखं असलं ना तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओ कंटिन्यूमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही केळी खाऊन या, तर मी पार करतो, ठीक आहे.